मित्रांनो, आपल्याला दिसतोय सगळ्यांचा लाडका बकासूर.
हे बैला बरोबर असेल.
आज बकासूर तुम्हाला दाखवतोय कारण असं की सगळ्यांची म्हणजे लाडकी जोडी, एक तर बकासूरवर सगळ्या जनतेचं प्रेम आहे आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर राहुल दादाचा मथुर. आणि ह्या जोडीवर एवढं प्रेम आहे जनतेचं, तर ही जोडी येणार आहे एकत्र. तर ही एकत्र जोडी नक्की कधी येणार आहे ते सगळ्यांना माहीत पडले आहे, कारण इंस्टाला सगळीकडे काय पोस्ट सोडलेले आहेत, सँडी दादांना सोडलेले आहेत किंवा अजून लोकांनी सोडलेले आहेत. तर ही जोडी नक्की कसे नियोजन केलंय त्यांनी एकत्र आणायचं किंवा काय केलंय ते सगळं आपण आता बघूया. मामा तिथं बसलेत, मामांचं कसं नियोजन झालंय सगळं.
जसं म्हणला कमेंट पण बऱ्याच झाली असतील.
चला या.
हा.
मामा नमस्कार.
नमस्कार.
बसलाय निवांत सावलीला?
हा, निवांत आता गट पळून आलो.
आलाय पळून बकासूर. मामा, आता सगळ्या जनतेचं इंस्टाग्राम फेसबुकला सगळीकडे एकच चर्चा चालली आहे की आता पोस्ट पडल्यात ना की आपला सगळ्यांचा लाडका बकासूर किंवा सगळ्यांचा लाडका मथुर, ही दोन एक अशी बैल आहेत की अख्ख्या महाराष्ट्रात जवळजवळ फॅन लोक जर कोणत्या बैलांची जास्त असतील जास्त संख्येत तर ह्या दोन बैलाचे आहेत. आणि ही दोन बैल म्हणजे असे आहेत, ही विरोधातली बैल आहेत, ती कायम विरोधात म्हणजे पळाली ती, किंवा दुश्मनी तुमची नाही किंवा काही नाही, राहुल दादाचं तुमचं चांगलं संबंध आहेत, पण अशी कधी आजपर्यंत एकत्र आले नाही. दोन्ही पण स्पीडची बैल आहेत एकदम. आणि ही बैल आता एकत्र येणार आहेत. तर मामा काय सांगताल, हे कसं नियोजन कसं घडवलं?
आता बरेच दिवस 2-3 महिन्यापासून नुसते बाईट देतोय आम्ही की आम्ही एकत्र पाळणार, आम्ही एकत्र पाळणार, पण काही योग येत नव्हता.
हम्म.
आणि मग आपले सँडी यादव यांच्या संकल्पनेतून ते म्हणले गावचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे, आपल्याला मागच्या वर्षी जसं आम्ही वेगळं केलं काहीतरी छोटा लक्ष मोठा लक्ष किंवा नवीन पिढीला दाखवला त्यांनी.
हम्म. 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 हम्म.
तवा काय कॅमेरा एवढं काय नव्हतं, तवा ती बैल म्हणजे ते देव बैल आहेत डायरेक्ट, ते देव म्हणजे त्यांच्यासारखे बैलच नाही आजपर्यंत.
हम्म. हम्म.
ते बैल दाखवली लोकांना आणि तेव्हा मग मोठा लक्ष छोटा लक्ष आताच्या पिढीला कळला, जुन्या माणसांना माहित होता, पण हे त्यांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता ह्या वर्षी ते म्हणले काहीतरी त्यांच्या डोक्यात संकल्पना आली आणि मग त्यांनी पहिलं आमच्या मोठ्या भावाला फोन केला, म्हणला असं असं आहे. आमच्या मोठा भाऊ म्हणला दादांना विचारा काय म्हणतात बघा, मग आपण पळू.
हम्म.
मग सँडे भाऊनी दादांना त्यांना बी फोन केला.
हम्म.
दादा म्हणल्या आम्हाला पळवायचीच आहे, पण ठीक आहे मग तुमच्या मैदानात पळू आम्ही.
हम्म.
हा, मग तिथंच तो पायरा झाला आणि दोन्ही बैल महाराष्ट्राची लाडकी तिथे एकत्र येणार.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगितलं मामा, भरपूर दिवस म्हणजे लोकांच्या बी कमेंट येत होत्या ही जोडी एकत्र आली पाहिजे.
मग असं म्हणजे एवढे दिवस एकत्र यायला लागले ठीक आहे, कारण नियोजन होत नाही कुठेतरी, त्यांचं नियोजन ठरलेलं असतं राहुल दादांचं, तुमचं ठरलेलं असतं.
आणि नियोजन झालं असतं, पण काय आलं, दोन्ही बैल लागले उजव्या खानची, तर डावीने पळायचं कोणी. तर आता मथुर बी डावीने पळतोय, बकासूर बी डावीने पळतोय, त्याच्यामुळे एवढा दिवस पायरा लांबला. आणि जर आमची गाडी चांगली पळली, आमची गाडी तिथून पुढे मैदानात दिसणार.
आता मामा तुम्ही सांगितलं दोन्हींचं खांदे एक आले बैलांचं, सगळ्यांनाच माहित आहे पब्लिकला पण. पण झालंय काय माहित आहे का, आता मागा जे निमसोडचं मैदान झालं त्या मैदानात आपण बकासूरला दुसऱ्या खांदी पळवला, तर त्यासाठीच जरा बघितलं का हो?
त्यासाठी बी बघितलं. आणि काय आलं, गाडीच कडनी लागली होती, बाईच्या आतून पळला आणि बकासूर तर डावीने पळतोय, जे आदतला पण पळायचा, पण काय होतं बैल लरी खाते टाकतो. पण आता जे 2-3 मैदानं झाली आम्ही डावीने, आता त्या दिवशी फेरा बी काढला आम्ही साम्राज्य बरोबर, तर बैल डावीने उलट शाना पळतोय उजवीपेक्षा. बैल असा पब्लिकला अजिबात किती पण पब्लिक येऊ द्या, त्या दिवशी नेम सोडला किती पब्लिक होतं सेमीला, कडने अख्खं पब्लिक मारित होतं बैलाला, पण बैलाने गुंजभर बी बैल आता आला नाही. त्यामुळे बैल उजवीपेक्षा आम्ही आता आम्हाला कळलं डावीने जास्त पळतोय, त्याच्यामुळे मग आम्ही केलं नियोजन. आता तिथं जशी चिठ्ठी लागेल तसं आपण खांदा हे करणार.
आता हे नियोजन राहुल दादा पण बाईट मध्ये बोललेले की बकासूर सोबत प्रेक्षकांच्यासाठी कायम ही गाडी एकदा तरी पळणार आणि इथून पुढेही पळेल.
हो हो.
पण पहिल्यांदा म्हणजे कॉन्टॅक्ट कसं झालं हो नक्की नियोजनाचं?
मी कोकणात गेलतो आणि मला राहून त्या दिवशी फोन आला रात्री 11:30 वाजता.
हम्म
म्हणला मोहिलला फोन केला, मोहिल काय तो नियोजन लावा ना.
हम्म
दादा म्हणलं आमची पण इच्छा आहे तुमच्या गाड्यात पळायची, पण काय म्हणलं योगच आहे ना.
हम्म हम्म
आणि तिकडे बिंदोडला म्हणलं तर जरा हे होतं नाही का, कारण काय होतं भांडणाचे तिकडे आता सध्या लय चालू आहेत, वादिवाद चालू आहे, त्याच्यामुळे तिकडे नको म्हणलं आपण गाठाव पळू 3 फेऱ्यात.
हम्म हम्म
दादा म्हणले चालेल मग गाठाव पळू. मग असं नियोजन झालं, सँडी बाजू त्यातच फोन आला, मग म्हणले आपण पळूच चला, म्हणजे असं झालं नियोजन.
हम्म. आता तुम्ही सांगितलं बिनजोडला जरा वेगळं काहीतरी बघायला भेटते किंवा वेगळं होतंय, तर काय हो मामा म्हणजे बिनजोडचं तुम्ही सांगितलं की बिनजोडला नको, नक्की काय होतंय?
हम्म हम्म. नाही काय होतंय की मुंबईमध्ये आता सगळे यंग पार्टी म्हणजे नाही का, यंग पोरं, मालका मालकांचं काय नाही, मालका मालक शांत होती, काय इकडून त्यांनी इकडून त्यांनी असं करून काहीतरी ती शर्यतीत झालं.
हा. हम्म हम्म
त्यामुळे आपल्याला काय एवढं कळत नाही बिनजोड मधलं, आपलं 3 फेऱ्याचं नाद आपल्याला, म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्याला काय माहित नाही. पण झालं ते तिथं वादिवाद जरा व्हिडिओ बघितले आपण, तेव्हा म्हणलं मग मुंबईला नको.
हम्म हम्म.
सचिन शेटनी फोन केला तर जायचं मग मुंबईला आपलं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला बिनजोड आवडतच नाही.
नाही बिनजोड नाही आवडत, वादिवाद नाही करायचं,
हा हा.
आपलं 3 फेऱ्यात मार खा जिका घरी जावं.
आता मामा
बिनजोडला राग
ज्या वेळेस आता ही जोडी एकत्र येणार आहे तर कमेंट एवढ्या पडतेत ना आता पब्लिकच्या, तर फॅन्स लोक म्हणजे आता बकासूरचे वेगळे फॅन्स लोक आणि मथुरचे वेगळे फॅन्स लोक, तर कधी काय व्हायचं माहितीये का, मालक लोक कधी अशी वादविवाद करत नाही किंवा त्यांच्यामध्ये दुश्मनी नसती वैयक्तिक, पण हे फॅन्स लोक कमेंट मध्ये भांडणं करतात किंवा एकामेकाला काय पण बोलणे, बकासूरचे फॅन असतील किंवा मथुरचे फॅन, तर त्या फॅन्स लोकांना काय तुम्ही सांगचाल हो मामा?
हो. नाही, आता त्यांना 3 तारखेला कळेल ना, सगळ्यांचे तोंडच बंद होणार आहे.
हम्म.
3 तारखेला सगळ्यांनी जे मथुरला नाव ठेवत होते आणि जे बकासूरला नाव होते ते दोघा सगळ्यांचे तोंड बंद होणार, कारण दोन्ही बैल एकत्र पाळणार.
हम्म. ते तर झालंच की एकत्र पाहणार, पण तुम्ही काय सांगचाल की फॅन्स लोकांनी असं म्हणजे
नाही, कसं आहे, काय झालं तरी तो नंदी आहे आणि मुक प्राणी आहे, ते कधी कमी पळतो कधी जास्त पळतो, कधी हारजीत होते कधी नाही का, चालत राहतं ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही कुणाला तरी ट्रोल करू नका आणि तुम्ही कमेंट टाकताना जरा विचार करा, तुमच्यामुळं खरा हा पायरा एवढा लांबत गेला खरं त्यांच्यामुळं.
हम्म. हम्म.
कारण आता तिकडं कसं दादांना वाटायचं हे मोबाईलची पोरं सगळे जे टाकतात कमेंट बिमेंट नाही का, व्हिडिओ व्हिडिओ, आणि इकडून आम्हाला वाटायचं राहुल दादा तर स्वतः नाही टाकणार पण त्यांची पोरं टाकत असतील नाही का.
हम्म.
तर मग ह्याच्यामुळे आमचं कुठंतरी नाही डोक्यात नव्हती गाडी पळवायची, पण दोन्ही मालकांचं एकत्र झाले आणि ती गाडी तिथं पडली.
हम्म. हम्म.
मग एक तेवढं सांगणार फॅन्स लोकांना की तुमच्यामुळे चांगले चांगले पैरे राहतात, ते करू नका.
हम्म. हम्म.
सगळे आपले महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत, फक्त बकासूर मथुर नाही, बाकीच्या बैलांमध्ये पण खूप असं होतं, तेवढं सांगा.
हम्म. हा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की मालका मालकांचं काय नसतं, फक्त ही जी फॅन्स लोक आहेत त्यांनी जरा समजून घेतलं पाहिजे की बाबा हे दोन्ही पण नंदीच आहेत किंवा दोन्ही बी बैल पळतात चांगली, किंवा अजून महाराष्ट्रात बैल भरपूर आहेत चांगली पळतात.
समजून घेतलं पाहिजे.
फक्त फॅन्स लोकांनी कसं कॉम्पिटिशन ते करतात, फक्त सामंजस्यानं हे मालक लोक जसं कॉम्पिटिशन खेळतात किंवा काय मैदान खेळतात तसं पब्लिकनं बी समजून घेतलं पाहिजे.
हो, आता बघा की उदाहरण, आता पिस्टनचा मालक ओमकार मिसाळ, आता आमच्या मैदानात किती वेळा एकत्र गाडी लागते, पण आम्ही नंतर दुपार नंतर टेम्पोत असतो एकत्र.
हम्म. हम्म. हम्म.
असं राहिलं पाहिजे सगळ्यांनी.
आता मामा तुम्ही सांगितलं पिस्टनच्या मालकांचा विषय काढला, तर खरं आहे बरं का, तुमची एका सेमीत पण गाडी भरपूर वेळ लागलेली आहे.
हा, त्या दिवशी फायनल झाल्याच्या नंतर पण आम्ही जवळजवळ 1 तास बसलो मैदानात.
हम्म.
त्यांनी एक केला, आपण 2 केला, त्यांनी कडनी पळून एक केला, त्याचं अभिनंदन केलं, गप्पा मारल्या, थोडं आलो नाही.
हम्म. हम्म.
राग रोज स्वतः राहायचा नाही.
हम्म.
ते बैल आहेत, कधी कोण कुणाला मारीन सांगता येत नाही.
हम्म. हम्म.
आज पण बघितलं ना, आज ही बैल झाली नाही का, पिस्टनच्या गटात होती ती, आज ती नावारूपात नाही, नाशिकची बैल आहे, घासाघास मध्ये आली, कधी काय होतं, त्याच्यामुळे समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी.
हम्म. हम्म. आता मामा ही शिरंब्याचं जे 3 तारखेचं मैदान आहे ते जुन्यातलं नामांकित पारंपरिक मैदान आहे. तर त्या मैदानात ज्यावेळेस सगळ्यांना कळालं की ही दोन बैल एकत्र येणार आहेत, तर तुम्हाला काय कॉल वगैरे काय काय झालं हो नक्की?
कॉल रात्रीचं पण लोक बघा ना, रात्रीचं बी फोन करते, खरं पळणार आहे का, आम्हाला एवढं लांबून यायचं असं तसं.
हम्म.
मी सगळ्यांना या मुलाखतीचं म्हणून सांगतो, गाडी 100% पळणार आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही जास्त लांब असेल तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा, कारण लय लांबून लांबून फोन आले, तुम्ही जवळजवळ 400-400 किलोमीटरवरून फोन आले.
हम्म. हम्म.
आम्हाला कसं यायला लागेल.
हम्म.
आता आपण एवढ्या तिकडे गेलेलो ना, आपण कसं सांगणार तुम्हाला पुण्यात यायला लागेल, पुण्यातून सातारा, साताऱ्यातून असं कसं तरी या.
हम्म.
पण लय लांब असेल तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा.
हम्म.
व्हिडिओ तर त्या दिवशी पडणारच सगळ्या फेऱ्या, तिन्ही फेऱ्याच्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तेवढंच सांगणार, लय लांब असेल तर येऊ नका तुम्ही मैदानात, व्हिडिओच्या माध्यमातून बघा.
हम्म. हम्म. आता ही जोडी ज्यावेळेस मैदानात एकत्र येईल त्यावेळेस मामा काय सांगता, काय सिच्युएशन कंडिशन काय असेल?
सिच्युएशन मध्ये त्या दिवशी पब्लिकच असं कुठल्याच मैदानावर पब्लिक झालं नसेल तेवढं त्या मैदानावर पब्लिक होणार.
हा.
एवढी महाराष्ट्राची लाडकी बैल आहे ती दोन. ती दोन बैल एकत्र यावं ही सगळ्यांची इच्छा होती. त्याचे फॅन्स म्हणजे जे कमेंट करायची ना ते पण काही काही म्हणजे नाही का जे नावं ठेवणारे ते बोटावरले हातावर मोजणारी होती.
हा. हा. हम्म.
पण बाकीचे जे फॅन्स लोक आहे, म्हणजे बकासूरची झाली, मथुरची झाली, ते पण म्हणायचे ही दोन बैल एकत्र आली तर खरंच छोटा लक्ष आणि मोठ्या लक्षाची गाडी बघायला भेटेल.
हम्म.
म्हणजे त्यांच्या एवढे तर नाही आपल्याला स्पीड लागायचं, पण त्यांचं कुठंतरी आपण वाटू की ही गाडी पळत होती अशी.
हम्म. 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 आता मामा तुम्ही छोटा लक्षाचा आणि मोठा लक्षाचा काय उल्लेख करता, तर मित्रांनो त्यांनी सांगितलं स्पीड कमी जास्त किती लागेल तो वेगळा प्रश्न आहे.
हो. गाडीनी हरू द्या गाडी, पण ही बैल काय झाला तर जर दोन्ही उजवीची नसती ना तर मग ही गाडी कोणच मारू शकत नाही, आज महाराष्ट्राला माहिती आहे.
हा. हम्म. हम्म.
पण काय झालं, दोन्ही उजवीची बैल लागली, पण ठीक आहे गाडी हरली तरी काही गम नाही, पण गाडी पळाली पाहिजे, एवढंच आहे.
हम्म. हम्म. आता मामा तुम्ही सांगितले पण जसं छोटा लक्षाचं मोठा लक्षाचं, पण एक त्या बैलांचा इतिहास होता मामा, छोटा लक्ष आणि मोठा लक्ष.
इतिहास माहिती तो मी त्या बैलांची बरोबरी करूच शकत नाही आपल्या बैलाबरोबर आत्ताच्या कंडिशन
हा. पण आताच्या पिढीचं काय झालंय, आत्ताचे फॅन्स लोक चे म्हणणं आहे, म्हणजे फॅन लोकांचं म्हणणं आहे, बकासूरचे असतील किंवा मथुरचे, की आता जर कुठल्या बैलांची क्रेज जास्त असेल तर बकासूरची आणि मथुरची क्रेज आता जास्त आहे.
आहे की त्या काळात पण त्या बैलांची होती, त्या बैलांची आपण बरोबरी करू शकत नाही आत्ताचे.
हम्म. हा.
मस्त माहिती त्या त्या पिढीतली लोक आहे ना, आता जुनी जाणती लोक ते मस्त म्हणतात की लक्षानंतर बाक्याचं नाव निघणार.
हा. हम्म.
आपल्याला त्याचा इतिहास माहित नाही, म्हणजे माहिती आहे तो अंतरात गाड्या मारायचा आणि त्याची बरोबरी आपण कधी करू शकत नाही आपल्या बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
तो देव बैल होता.
हम्म. म्हणजे मामानी खरं सांगितलं बरं का, कारण ती जी बैल झाली ती रेकॉर्ड ब्रेक बैल झाली, त्यांचं म्हणजे रेकॉर्ड आहेत मैदानाचे कितीतरी सलग मैदान एक एक नंबर करणे किंवा काय, आणि ते जुन्यातले लोक त्या गाड्यांच्यावर असायची किंवा अनुभवी लोक असायची ती. आत्ताचा जरा खेळ मामा वेगळा झालाय, काय सांगचाल आत्ताच्या खेळाविषयी?
हो, वेगळा काय लोक काय झालंय, नवीन पिढी आली, नवीन नवीन नादात आली लोक, त्यांना हारसण होत नाही, त्याच्यामुळे वादिवाद वगैरे वगैरे.
हम्म.
गाडीने मार खाऊ द्या, दुसऱ्या मैदानात पळवा, पण कशाला तुम्ही वादिवाद करता, एवढंच सांगणं आहे.
हम्म.
वादिवादाने काय होते, आपला नाद बंद होईल.
हम्म.
सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आपला नाद पुढं कसा काय टिकला पाहिजे.
हम्म.
आपल्याला काय आपला 1-2 वर्षाचा नाद नाहीये, आपल्याला लागलेला नाद तो नाद सुटत सुद्धा नाही, असा नाद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
<clears throat> त्यामुळं जे आता नवीन आले, जे भांडणं म्हणजे जे वादविवाद करतात त्यांना तेवढं एक सांगणे, तुम्ही वादविवाद करू नका.
हम्म. हम्म.
आता आमच्या उदाहरणावरून घ्या, आम्ही लय वादविवाद केला पहिला, मग नाही का मथुरवाले असेल, बकासूरवाले असेल, आम्ही पण आता एकत्र पळतोय, कुठंतरी समजून घ्यायला लागतं कोणतरी, आणि दोन्ही मालकांनी समजून घेतलं, त्याच्यामुळे एकत्र आज आलो.
हम्म. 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 मामा आता तुम्ही सांगितले हे सगळं एकत्र कसं नियोजन झालं किंवा काय, तर हे नियोजन लावण्यात कुणाकुणाचा हात सांगचाल की ह्या ह्या लोकांचा हातभार आहे?
प्रथम आपले सँडी यादव आणि दुसरं ही आपले रणजित बनसोडे सर समालोचक, ह्या दोघांनी मिळून नियोजन लावलं.
हम्म. हा. हम्म. हे ह्यांनी नियोजन लावले म्हणजे प्रेक्षकांची एक आवडती जोडी आणि उत्साह म्हणजे प्रेक्षकांच्यात निर्माण झाला.
हो हो.
तर मामा आता आपण त्या दिवशी पोस्ट अपलोड केली साम्राज्याने आपल्या बकासूरचा फेरा, या साम्राज्याचं काय नक्की कुठून घेतलं, काय केलं नक्की नियोजन?
साम्राज्य तिकडून नाशिकवरून आणलाय आणि वासरू तिकडे म्हणजे पळत होतं चांगलं, पण ते मध्ये आजारी बसल्यामुळे ते खाणं त्यांनी सोडलं होतं.
हम्म. हा.
मग आम्ही त्याला म्हणलं आम्ही तयार करतो, आम्ही 10-15 दिवसाआधी ते वासरू आणलं.
हम्म.
आणल्याच्या नंतर मग खायला प्यायला घातलं, जरा थोडं झालं तयार. ते तयार झाल्याच्या नंतर मग आम्ही पहिला डावीने त्याला पायरा काढला, तर डावीने एवढं काय पडलं नाही, पब्लिक लागत होतं डावीने त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
पण उजवीने बाक्या संघ, बाक्या डावीने आणि ते उजवीने लय गाडीला गॅस लागला होता, ते उजवीने पळणार फक्त.
हम्म. हम्म. हम्म.
आता खांदे एकत्र आल्यामुळे त्याच्यामुळे बकासूरची गाडी आपण एक चांगलं मैदान बघून हाणू, पण दुसरे पैरे करून आता त्याला होईल.
हम्म. आता मामा आपल्या दावणीला किती बैल आहे तो?
बबन आहे, साम्राज्य, अजून छोटा बकासूर आणि मोठा बकासूर.
हम्म. हम्म. आता साम्राज्याला आपण घेताना काय बघितलेलं हो मामा, कारण तुमच्या बकासूरच्या दावणीला बैल येणार आहे म्हणजे काहीतरी त्यात वेगळं पण असेल.
नाही आपल्या भावाला त्यातलं कळतं जरा बैलांमधलं, तो आम्हाला सांगत पण नाही, विचारत पण नाही, आम्ही बी त्याला विचारत नाही कुठून आणलं काय आलं, झुपा मानले की झुपायचं एखादं तरी लागेल त्या हिशोबाने.
हम्म. हम्म.
आता दोन वासरं चांगली पळतात आमची, पुढे भविष्यात आमचं नाव करणार तर करणार, बबन आणि साम्राज्य.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही असं बी धरले की एक बैल कायम काय पळू शकत नाही, कारण तो प्राणी आहे, त्याच्या वयानुसार त्याला थांबवावं लागतं.
नाही तो बैल होता म्हणून आज दुसरं वर्ष पळतोय, पण उद्या कोणी बघितले अजून मस्त त्याच्याकडून आपल्याला काय अपेक्षा नाही, त्यांनी सगळं दिलं आपल्याला, पण उद्या कोणी बघितले, उद्या आपलं पण नाव इथं मैदानात निघलं पाहिजे बाबा, चिपटी निकडं फायनल नाही व्हावं त्या बाईला एवढं तर आम्ही कुणाला हे करत नाही, फायनल नाही हो पण गट्ट निघला तरी कुठं तरी बरं वाटतं मग.
हा. हम्म. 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 म्हणजे त्याच्या वयानुसार त्याला बी थांबावं लागतंय.
हा त्याला थांबावं लागतं.
माणसानो म्हणजे मित्रांनो कसं आहे, मामांनी बरोबर सांगितलं, माणूस देखील आहे किंवा ह्या पृथ्वीवर कोणताही प्राणी पक्षी असेल किंवा काय असेल, वयानुसार सगळं त्याचं कमी कमी होत जातं. काय हो मामा?
हो.
मामा, आता दादू आपल्या बकासूर सोबत कायम असतात. दादू, काय सांगचाल हो? आता हे जे नियोजन ठरलं, ह्या नियोजनाविषयी काय सांगचाल?
काय नाही, आता संडे दोन्ही मामाने यांनी केलं होतं नियोजन.
हा.
रणजित सर यांचं नियोजन झालं, त्या त्या नियोजनाने पळणार आहे. 3 तारखेला गाडी फिक्स पळणार आहे.
मामा, आता मला वाटतंय त्या दिवशी तुमची सगळी गँग असणार आहे आज.
सगळे सगळे म्हणजे अक्षरशः सगळी पोरं आणायला लागणार आहे, कारण पब्लिकच एवढं जमा होणार आहे.
हा.
हा.
भरपूर म्हणजे भरपूर सगळे जनता सगळी वाट बघती त्या दिवसाची ही जोडी.
हो, भरपूर
आणि ह्या जोडीचा व्हिडिओ पण मामा भरपूर व्हायरल होते.
लय व्हायरल होणार व्हिडिओ वगैरे सगळंच.
कारण आता तुम्हाला पण उत्सुकता लागली का मामा?
हा, आम्हाला पण असं वाटतं कधी आता 3 तारीख येते.
हा.
हा.
काय सांगचाल, कसं म्हणजे मनात काय चालू आहे तुमच्या?
लय प्रेक्षकांनी माहिती नाही का, लय म्हणजे आपल्याला पण वाटत होतं, कारण प्रेक्षक आम्हाला म्हणायचे दादा आम्ही एकच म्हणजे नाही का एकच विनंती आहे तुम्हाला, ती गाडी पळवा, ती गाडी पळवा. त्याच्यामुळे आपण खरंच म्हणजे आपल्या बाईला बघा कसं होतं, आज काय झालं तर एवढे बीड, नाशिक त्या साईडचे लोक आपल्या बाईला जीव लावतात. आता रत्नागिरी झाले, मुंबई झाले, पुणे झाले, बैलाला जीव लावतात. मग त्यांची अपेक्षा पूर्ण नाही करायची तर मग काय करायचं? त्यांच्या आशीर्वादामुळे बैल मी 10 दिवसात बैल एवढा मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचला होता पायात.
म्हणजे मित्रांनो, मामानी एवढंच चांगलं सांगितलं की पब्लिकच्या म्हणजे फॅन्स लोकांच्या आशीर्वादामुळे बकासूर एवढा पळतोय किंवा त्याला कोणतीही अशी अडचण येत नाही बैलाला किंवा काय होत नाही, एवढ्या आजारातून उठून पळाला, दुसऱ्या मैदानात लगेच नंबर केला. तर मामा खरं आहे बरं का, पब्लिकचा आशीर्वाद असल्यामुळेच बकासूर आपला एवढा पळतोय किंवा सगळ्या देशात त्याचं नाव झालंय आता. मित्रांनो, मोहिल शेठ पण बसलेत, त्यांच्याही मनात काय चाललंय बघूया, कारण ही जोडी महाराष्ट्राची जोडी आज लाडकी एकत्र येणार आहे. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाला, ही जोडी एकत्र येणार आहे आपल्या राहुल दादाचा मथुर आणि बकासूर, कारण ही प्रेक्षकांची लाडकी जोड आहे.
हो, महाराष्ट्राची इच्छा होती की बकासूर मथुर एकदा एकत्र पडले पाहिजे आणि लवकरच पळताना दिसेल.
हम्म. आता ह्या जोडीविषयी ज्यावेळेस ही नियोजन झालं मोहिल शेठ, त्यावेळेपासून तुमच्या काय मनात म्हणजे विचार आला किंवा आनंद किंवा काय म्हणजे?
हो, बरेच दिवस चाललं होतं नियोजन, पण योग काही जुळून येत नव्हता.
हम्म.
मग आता योग जुळून आला, भारी वाटतंय.
आता हे नियोजन मैदानात कसं, कारण आता कायम बकासूरला गर्दी असते आणि ही जोडी दोन्ही पण बैलांचे फॅन भरपूर आहेत, गर्दी असणार आहे भरपूर, तर तिथं कसं कसं असणार आहे नियोजन मैदानात?
तर बघू, 3 तारखेला सगळीच फोटो काढायला येणार जोडी संघ.
हा. हा. आता तुमची गँग कोण कोण असणार आहे त्या दिवशी? कारण आता ही लय मोठं मैदान होणार आहे आणि एक हिस्ट्री घडणार आहे या मैदानात, दोन टॉपची बैल एकत्र येणार आहेत.
आता पोरं पण सगळे येणार, मोठं मैदान आहे म्हणलं.
चालतंय, शुभेच्छा मोहिल शेठ तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही एवढा दोन शब्द सांगितलं प्रेक्षक ना, तुमचं दोन शब्द म्हणजे लय मोलाच असतात, त्याबद्दल धन्यवाद.